दरम्यान हा प्रकार घडलेला आहे?
सव्वा सात साडेसात.
बरं. काय म्हणजे नेमका त्यांचा कुठल्या हेतून तुमच्याशी त्यांनी वर्तवणूक?
हो, ते म्हणजे नाही, त्यांचा हेतू एकच होता की ह्याला मारून टाकायचं, दुसरा हेतू नाही. कारण की असं हेतून उचलून नेत नाही कोण. हॉटेलपासून पाच किलोमीटर नेलंय त्यांनी मला, वडगावच्या सिद्धेश्वर वडगावच्या पुलावर फेकून दिलंय मला नेऊन. ते बी एक जण भेल्यामुळे, नाहीतर एक जण ते ड्रायव्हर म्हणायचं ह्याला मारून टाकायचं म्हणजे टाकू जामखेड पस्तर नेऊन म्हणला ह्याला ओढत, जिथं पडन मरून तिथं टाकून देऊ म्हणत होता.
तुम्हाला सोडलं कसं तरी नेमकं?
एक जणानं गुचुरीला धरून चालत्या गाडीतनं मग फेकून दिलं तिथं वडगावच्या पुलावर.
बरं.
मग मी याला ना बघितलं नाही काय नाही, पण मी फिरून उठून बघूस तर तर गाडी पसार झाली. ते लांबनं बघितलं एक्कावन्न नंबर दिसलाय फक्त, कारण की मला चक्कर आले झालं, लागलं माझ्या दोन्ही हात काचात पॅक केल्यामुळे मला काहीच कळायला नाही.
बरं. तक्रार वगैरे केल्या तर नेमकं पुढचं आपलं काय मागणी काय नाही?
मागणी म्हणजे पूर्ण आरोपी पकडायला लावणारच आणि माझ्या जीवाला म्हणजे शंभर टक्के धोका. त्या दिवशी फोन आलता त्याची बी गंभीर का.
हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला मारहाण करण्यात आलेली आहे. आकाश बनसोड्यांनंतर आता हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला सुद्धा किडनॅप करण्यात आलं होतं आणि त्यांना गंभीर असं मारण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये चाललंय तरी काय हे? किती किती लोकांवरती हल्ले करणार तुम्ही? महाराष्ट्रामध्ये जर एखादा व्यक्ती वर जात असला तर त्याचे पाय खेचतात. हे हे हा व्हिडिओ बघून हे कळतंय पुरं. महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि पोलीस प्रशासन काय करतंय? या असल्या गुंडांना लवकरात लवकर आळा घालण्यात यावा अशी आमची नम्र विनंती आहे. पोलीस प्रशासन लवकरात लवकर यांच्या आरोपींना पकडा आणि कठोर अशी कारवाई करा अशी आमची नम्र विनंती आहे. अहो, तो हॉटेल भाग्यश्रीचा मालक शून्यातून जग निर्माण करतोय आणि तुम्ही त्याला सुद्धा नाही सोडत आहे. महाराष्ट्रामध्ये आपल्या हे काय चाललंय? अशा दरिंदरांवरती कारवाई व्हायलाच पाहिजे. महाराष्ट्र शासनाला ही नम्र विनंती आहे. हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला अपहरण करून त्याला एका पुलावरती फेकण्यात आलं. भाग्यश्रीच्या मालकिनीचं म्हणणं आहे, त्यांच्या नवऱ्याला ज्याने मारलं त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी.
आमची मागणी एकच आहे, पोलीस प्रशासन आम्हाला भेटावं.
काय घड प्रकार घडलाय?
दरम्यान हा प्रकार घडलेला आहे.
आमच्या बालकाला उचलून नेलं होतं, जीव मारण्यासाठी नेलं होतं.
सव्वा सात साडेसात.
ब्रिजवर टाकून दिलं, गाडीमध्ये ओढत नेलं, ब्रिजवर टाकून दिलं.
काय म्हणजे नेमका त्यांचा कुठल्या हेतून तुमच्याशी त्यांनी
दोन तीन वेळेस अशा
हो, ते म्हणजे
वर्तवणूक?
धमक्या पण आलेल्या आहेत.
नाही, त्यांचा हेतू एकच होता की ह्याला मारून टाकायचं, दुसरा हेतू नाही.
तर आमची मागणी एकच आहे की पोलीस प्रशासन आम्हाला भेटावं.
कारण की असं हेतून उचलून नेत नाही कोण.
काय दुखापत काय झाली आता त्याला?
हाताला दोन्ही लागले, आता ती एक्सरे हे काढल्याशिवाय तर काय कळणार?
हॉटेलपासून पाच किलोमीटर नेलंय त्यांनी मला, वडगावच्या सिद्धेश्वर वडगावच्या पुलावर फेकून दिलंय मला नेऊन.
हात तर मोडल्यावानीच वाटायला लागला.
ते बी एक जण भेल्यामुळे, नाहीतर एक जण ते ड्रायव्हर म्हणायचं ह्याला मारून टाकायचं म्हणजे टाकू जामखेड पस्तर नेऊ म्हणला ह्याला ओढत,
मग मागणी काय प्रशासनाला?
तिथं यावे ना आम्हाला प्रशासनमध्ये.
जिथं पडन मरून तिथं टाकून देऊ म्हणत होता.
मला फोटो म्हणले म्हणून मी आता सगळ्यांना देतो म्हणून आपला
तुम्हाला सोडलं कसं तरी नेमकं?
एक जणानं गुचुरीला धरून चालत्या गाडीतनं मग फेकून दिलं तिथं वडगावच्या पुलावर.
दिलं, पण त्यांनी काचा पूर्ण पॅकच केले दोन्ही हात आणि तसंच लोंबकळत नेलं मला पाच किलोमीटर पोचतोवर.
मग मी याला ना बघितलं नाही काय नाही, पण मी फिरून उठून बघूस तर तर गाडी पसार झाली.
आणि परत इथं बुक्क्या हे घालून ह्याला मारून टाकायचं म्हणले, जिथं हात पाय तुटत्यान तिथं सोडून देऊन मरून टाकायचं म्हणले.
ते लांबनं बघितलं एक्कावन्न नंबर दिसलाय फक्त, कारण की मला चक्कर आले झालं, लागलं माझ्या दोन्ही हात.
आणि जामखेड.